नमस्कार, मी राणी कासलीवाल, A T V न्यूजमध्ये आपले स्वागत. वारुळाचा मारुती परिसरात कचरा रॅम्प उभारण्यास विरोध करत नालेगाव ग्रामस्थांनी सोमवारी दुपारी जिल्हाधिकारी कार्यालयावर आणि त्यानंतर महापालिकेसमोर निदर्शने केली. अधिकाऱ्यांशी चर्चा करून पुढील निर्णय घेण्यात येईल असे आश्वासन महापौर बाबासाहेब वाकळे यांनी नागरिकांना दिले. वारुळाचा मारुती परिसरात कचरा रॅम्प उभारण्यास विरोध करत नालेगाव ग्रामस्थांनी सोमवारी दुपारी जिल्हाधिकारी कार्यालयावर आणि त्यानंतर महापालिकेसमोर निदर्शने केली. दरम्यान अधिकाऱ्यांशी चर्चा करून पुढील निर्णय घेण्यात येईल असे आश्वासन महापौर बाबासाहेब वाकळे यांनी नागरिकांना दिले. प्रथम प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर यांना लहान मुलांच्या हस्ते निवेदन देण्यात आले. त्यानंतर नागरिक मोर्चाने महापालिकेत आले. त्यांनी महापौर बाबासाहेब वाकळे यांची भेट घेऊन निवेदन दिले. यावेळी दिलेल्या निवेदनात नमूद आहे की शहराच्या मध्यवर्ती भागापासून हाकेच्या अंतरावर वारुळाचा मारुती परिसर आहे, परंतु मूलभूत सुविधा मिळत नाही. या भागातील नागरिकांना अजूनही ड्रेनेज, पाणी, स्ट्रीट लाईट, रस्ता, सफाई कर्मचारी अशा मूलभूत सुविधा मिळत नाही. पूर्वीपासून येथे विविध समाजाच्या स्मशानभूमी, बेवारस लोकांसाठीची दफनभूमी आहे. त्याचा त्रास नागरिकांना होत आहे. काही दिवसांपूर्वी श्वान निर्बीजीकरण प्रकल्पामुळे येथील एका नागरिकाला जीव गमवावा लागला. असे असताना कचरा रॅम्प झाल्याने नागरिकांच्या आणि छोट्या बालकांच्या आरोग्यास धोका निर्माण होणार आहे. कचरा रॅम्पऐवजी या भागाचा विकास होईल असे प्रकल्प आणि नागरिकांना मूलभूत सुविधा मिळतील असे प्रकल्प या भागात सुरू करावेत. माळीवाड्यातील कचरा रॅम्प हलवण्याची मागणी आहे, त्याला आमचा विरोध नाही, पण नालेगाव भागात कचरा रॅम्पला आमचा विरोध आहे, असे यावेळी आंदोलकांनी सांगितले.
दादागिरी करणाऱ्या ठेकेदाराचं करायचं काय? नालेगाव येथील कचरा रॅम्प रद्द, नालेगाव येथील कचरा रॅम्प रद्द,
कचरा रॅम्प हटवा, उद्यान द्या, कचरा रॅम्प हटवा, कचरा रॅम्प हटवा.
नालेगाव येथील कचरा रॅम्प रद्द, नालेगाव येथील कचरा रॅम्प रद्द.
कचरा रॅम्प जिथं बनवायची आम्ही आम्ही तिथं रहिवासी आहोत, राहणारे लोक आहोत. आम्ही सगळे तिथं आजूबाजूला राहणारे लोक लोक आहोत. आम्हाला सगळ्या जणांना तिथं कचरा रॅम्प बनवला तर आम्हाला खूप त्रास होणार आहे. तिथे आजूबाजू तिथं नदी आहे, नदी शेजारी स्मशानभूमी आहे. स्मशानभूमी शेजारी तिथं कुत्र्याचा दवाखाना आहे. तिथं कुत्र्याचा दवाखाना केला, तिथं एक जण एक जण कुत्र्याचा कुत्र्या चावल्यामुळे एक जण मेला तिथं. आणि हो तर चावल्या स्मशानभूमीमध्ये तिथं ते पुरतात, मृत आणून पुरतात, तिथं कुत्रे उकरतात, उकरून घरोघरी घेऊन जातात. ते आमचे लहान लहान मुलं घाबरतात तिथे. आणि एवढ्या जवळ तुम्ही एवढं सगळं असून सुद्धा तिथं तुम्ही कचरा रॅम्प करताय म्हणजे ही चुकीची गोष्ट आहे. याला आमचा विरोध आहे. आणि आमची एवढीच विनंती आहे की आम्ही इथं कचरा डेपो नको आहे म्हणून आम्हाला इथं दुसरी काहीतरी सुविधा करा, मुलांना खेळायला उद्यान करा, काहीतरी शाळा वगैरे करा, काहीतरी असं करा की ज्या ज्यापासून आमच्या मुलांना पण फायदा होईल आणि जिथं जे लो लोकांना आरोग्याला हानी नाही होणार असं काहीतरी करा. कारण तिथं खूप आधीच खूप हे आहे, तिथं खूप म्हणजे लाईट
त्या रस्त्याला
लाईट वगैरे नाही,
वगैरे तसं असं काही सुविधा नाही आहे तिथं.
त्या रोडला लाईट वगैरे नाही.
अशी सुविधा करा की आमच्या आमच्या मुलांना पण फायद्याची होईल आणि ते लोकांना त्रास होणार नाही. अशी खूप जागा आहे, ख- भरपूर. अख्ख्या नगर शहरामध्ये एवढी एकच जागा नाही आहे की तुम्ही हे कचरा डेप रॅम्प करू शकता असं. भरपूर जागा आहे तिथं, भरपूर जागे करू शकता तुम्ही. अं, सगळं ना नालेगावमध्येच का सगळं एवढं सगळं नालेगावमध्येच आणायचं? हे बांधा, भिंती बांधा, कचरा रोडवर येणार नाही. पण आमचे पण त्याचा वास कुठं कोंडून ठेवणार आहेत का तुम्ही? वास तो येणारच नाही, ते दुर्गंधी सगळे पसरणारच आहे. त्याच्या त्याच्यामुळे हे नको आहे आम्हाला. ते सगळ्या लोकांना त्रास होतोय तिथं सगळ्या.
बरं, एखादं गार्डन वगैरे करा, मुलांना लहान मोठे शाळा शिका. त्या त्या रस्त्याला लाईट नाही, त्या रस्त्याला पाणी वगैरे नाही, पाणी नाही. आणि जे अमरधाम आहे त्यातले लावारीस लोक आणून टाकतात, ते कुत्रे त्या ठिकाणी ते मुलांना ते लावारीस प्रेत उकरून दारापर्यंत येतात. रात्रीच्या रस्त्याने लाईट नसल्यामुळे आम्हाला जाता येत नाही, भीती वाटते. अशा ठिकाणी जर तुम्ही कचरकुंडी केल्यावर अजून अनेक कुत्रे त्या ठिकाणी येतील, अनेक घाण होईल आणि ती दुर्गंधी अगदी आरोग्याला आम्हाला धोकादायक ठरेल की नाही. त्यामुळे आम्हाला ना पाणी, लाईट आणि कचरकुंडी हे नकोय. त्या ठिकाणी तुम्ही अशी चांगली सुविधा करा की ज्या ठिकाणी आम्हाला मुलांना खेळवता येईल, त्यांना शाळा वगैरे राहील, अशा काहीतरी सुविधा चांगल्या करा, तर आम्हाला त्याला विरोध नाहीये.
तसेच येत्या आठ दिवसात कचरा रॅम्प इतर ठिकाणी हलविण्याच्या निर्णयावर योग्य ती कारवाई करावी, अन्यथा कुठलीही पूर्वसूचना न देता नालेगाव ग्रामस्थ तीव्र स्वरूपाचे आंदोलन करतील, ही सर्व जबाबदारी महापालिका प्रशासनाची राहील, असा इशारा यावेळी नागरिकांनी दिला. प्रतिनिधी Aamir Sayyed, A T V news, Ahmednagar.